दुसरीकडे सुशांत सिंह राजपूत आत्महत्येप्रकरणी काही जणांना आपला हेतू साध्य करायचा असल्यानं ते राजकारण करतायत असा आरोप शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी केलाय. या आणि आपल्याला माहिती आहे वारंवार या प्रकरणी आता राजकारण राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. केवळ स्वार्थासाठी हे प्रकरण आता काही जण लावून धरतात असं सुद्धा ते म्हटलेले आहेत. बिहारच्या डीजीपींबद्दल सुद्धा त्यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. मुंबई पोलिसांकडून योग्य रीतीनं चौकशी सुरू आहे असं देखील sanjay raut म्हणालेले आहेत. शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी या प्रकरणी आरोप केलेला आहे. सुशांत सिंह हा महाराष्ट्राचा मुलगा होता आणि मुंबई पोलिसाचा योग्य रीतीनं त्याच्या आत्महत्या प्रकरणाचा तपास करतेय, पण स्वार्थासाठी आता सुशांत प्रकरणाचा वापर केला जातोय याबद्दल त्यांनी घणाघाती आरोप केलेला आहे. बिहारचे डीजीपी हे राजकीय हेतून चौकशीची आता मागणी करतायत, पण मुंबई पोलिसांवर मात्र sanjay raut यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे.
सर, सुशांत सिंग राजपूतच्या मुद्द्यावरून, आत्महत्या प्रकरणावरून मुंबई पोलीस विरुद्ध बिहार राज्य अशा प्रकारचं एक युद्ध पाहायला मिळते. कोर्टात केस सुरू आहे.
बघा, युद्ध नाही, हे युद्ध काही लोक बिहार विरुद्ध महाराष्ट्र असं करतायत, बरं का, ते चुकीचं आहे. हे काय दोन राज्यातली लढाई नाही आहे. पण काही लोक आता निवडणुकीच्या माध्यमातून बिहारच्या विधानसभा ज्या येत आहेत त्यानिमित्तानं आम्हीच कसे तारणहार आहोत आणि आम्हीच कसे सुशांत सिंग राजपूतला न्याय देऊ शकू असा जो प्रयत्न करतायत तो पूर्णपणे चुकीचा आहे. सुशांत सिंग राजपूत हा मुंबईचा मुलगा आहे, ठीक आहे, तो पाटण्यातून आला, तिकडे जन्माला असेल, आणि बाकी सगळं त्याचं आयुष्य मुंबईत गेलं आहे, तो मुंबईकर आहे. मुंबईत आल्यावर तो किती वेळा पाटण्याला गेला, बिहारला गेला, काय केलं, जे काय आहे त्याचं आयुष्य मुंबईतच घडलेलं आहे. अशा वेळेला तुम्ही जे बिहार विरुद्ध महाराष्ट्र करताय या प्रश्नात, हा तुम्ही त्याच्यावर अन्याय करताय, त्याच्या मृत्यूचा तपास करणाऱ्या पोलिसांवर शंका घेताय. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सत्य लपवायचं आहे, दिशा बदलायची आहे तपासाची, कारण तुम्हाला काहीतरी लपवायचं आहे.
कोणाचा हेतू आहे हा?
असू शकेल, नाही तर मग मुंबई पोलिसांना तपास करू द्या. तुम्ही सांगताय बाहेरून उसको नहीं बुलाया, उसको क्यों नहीं बुलाया. त्याच्या आयुष्यामध्ये अनेक मुलगी आल्या आहेत, त्या आपण पाहताय. आता त्याच्यात ईडीचा काय संबंध आहे मला माहीत नाही. ईडी सारखी संस्था आलेली आहे, अजून कोणी येतं आहे मला माहीत आहे, कदाचित के जी बी आणि सी I एसुद्धा येईल, म्हणजे का भरोसा नाही. उद्या म्हणतील सी बी आय पण तपास करत नाही, सी आय एकडे द्या, के जी बीकडे द्या, कोणी तर युनोमध्ये जाऊन विचारतील प्रश्न आहे बिहारचे आमदार काही बाहेर राहून काय आता ते यांची सरकलेली आहे.
त्याच्यामुळे त्याच्याकडे आपण गंमत म्हणून त्यांच्याकडे पाहायला पाहिजे आणि मुंबई पोलीस गांभीर्यानं तपास करतायत, त्यांना सपोर्ट केला पाहिजे.
नाही, पण ज्या राज्यामध्ये घटना घडली त्या राज्याच्या पोलिसांनी सुद्धा खूप उशीर लावला, मुंबईने खूप उशीर लावला, तुम्ही सुद्धा म्हणताय.
उशीर म्हणजे मला आधी असं वाटत होतं की हा तपास लवकर संपायला हवा, पण नंतर जेव्हा माहिती घेतली तेव्हा मुंबई पोलिसांची भूमिका ही योग्य आहे. कारण नंतर आरोप व्हायला नको. जे राजकारण झालं की तुम्ही फार लवकर हे कार्यक्रम आटपला तपासाचा, तुम्ही ह्याला बोलवलं नाही, ज्या ज्या विषयी लोकांनी काही प्रश्न निर्माण केले त्या प्रत्येक व्यक्तीचं स्टेटमेंट घेऊन त्यांची चौकशी करणं हे मुंबई पोलिसांचं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य ते पार पडत आहे.
नाही, पण ज्या पद्धतीने बिहारमध्ये बिहारचे आमदार, बिहारचे डी जी पी सुद्धा या पद्धतीने स्पष्ट म्हणताय की ते
ते राजकीय कार्यकर्ते आहेत. बिहारचे जे पोलीस प्रमुख आहेत ते भाजपचे रा कार्यकर्ते आहेत. त्यांनी तिकीट मागितलं होतं निवडणुकीचं, त्यांनी राजीनामा दिला होता भाजपकडून निवडणूक लढण्यासाठी बक्सरमधून. त्यानंतर त्यांच्या पत्नीनं अर्ज केला की यांना परत नोकरीत घ्या, त्यांची मानसिक स्थिती बरी नव्हती म्हणून त्यांनी राजीनामा दिला. आणि आता परत मी पाहतोय की ते ताबडतोब राजीनामा देऊन त्या दुसऱ्या कुठल्या तरी शहापूर मतदारसंघातून निवडणूक, अशा माणसांना खाकी वर्दी घालून पोलिसांना नीतिनियमाचे धडे द्यावेत हे कितपत योग्य आहे?
नवी दिल्ली व्हिडिओ जर्नलिस्ट विकाससह प्रशांत रामदास, News eighteen Lokmat.
तर sanjay raut.